नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की घरामध्ये सर्वांच्या समोर जीवा हा नंदिनीवर खूपच ओरडून बोलतो की कॉन्ट्रॅक्ट मला माझ्या ताकदीवर मिळवायचे होते, परंतु तू सुरेश काकांना फोन करून साहेबांना फोन करून काय सांगितलेस? आणि तेव्हा नंदिनी अतिशय घाबरते व ती काहीच बोलत नाही. आणि त्या दोघांचे भांडण पाहून रम्या मात्र मनोमन खूपच आनंदित झालेली असते. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही पार्थला बोलते, जर आपल्या दोघांमुळे ताई आणि जीवा यांचे दोघातील भांडण संपले तर किती बरे होईल ना. पार्थ देखील बोलतो, आपण एक काम करूयात, मी नंदिनीशी बोलतो आणि तू जीवाशी बोल. आणि तेव्हा काव्या ही आश्चर्यचकित होऊन बोलते, मी जीवाशी? तर देखील ती बोलण्यास तयार होते. आणि त्यानंतर आपण पाहतो सर्वांच्या समोर काव्य ही जीवाजवळ जाते आणि जीवाला बोलते, तुम्ही ताईला देखील समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि जीवा हा सर्वांच्या समोर काव्यावर ओरडतो आणि बोलतो, म्हणजे तुम्हाला पाहिल्यापासून वाटतं की मी देखील काहीच करू शकत नाही. आणि तेव्हा घरातील सर्वजण भावूक होऊन काव्य व जीवाकडे पाहू लागतात. आणि पार्थ काव्याला विचारतो, काव्या हा काय बोलत आहे? आणि तेव्हा काव्या ही अतिशय घाबरलेली असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थ आणि काव्या हे जीवा व नंदिनी यांच्यातील गैरसमज दूर करू शकतील का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.